पडतो.
काय झाला गे?
काय झालं म्हणजे तुझा आज वाढदिवस.
कोणी सांगलं तुका?
माका आता समजलो.
कधी?
माका समजलो तू आता काय माका हाडून दिला आणि पहिलायचं.
काय होया आता सांग मग कधी ते आण.
काय वया?
आता आठवाचा नाही. <laughs> हा.
बिर्याणी.
हा,
बिर्याणी.
बिर्याणी तू माका सांगलंस,
मगाशी मगाशी मी तुझ्याकडे
कसली होई?
माका सांगल्यास बिर्याणी म्हणून.
मागत होते बिर्याणी दी म्हणून.
फिश बिर्याणी, कोलंबी बिर्याणी, याची बिर्याणी, कुर्ल्यांची.
माशाची करूया बिर्याणी.
माशाची बिर्याणी कोण खाणार नाही.
ते चिंगळाचे वाटे दी 4-5.
एकच हा तो नेजा.
तो नाही, प्रॉन्स बिर्याणी करतो मग चिंगळा घालून.
तो हाडून नवरे एकदा तू वाढदिवस हा ना तर सांगणार नाही हा.
येतल रात्री?
मग
येतल का रात्री जेव?
वाढदिवस सांगायचो नसता.
वाढदिवसात मी येतो ना, तुझं लगीन असलं का अवश्य बाजार असलं तर येतलं मी.
हा, मग रात्री यायचा.
बांगडे घेऊ.
का लग्न लगीन
रात्री यायचा मग तू जेव. हो, नाही नाही, जेव जेव.
जेव घे, जेव रे.
जोक तो वाढ
वाढदिवस आणि लगीन म्हणून काय सांगत?
लग्न लगीन कर आधी लगीन काय.
लग्नाक वेळा, लग्नाक खूप वेळा अजून.
नको आता काय
उडवा तकडे.
पोटात नाही. तू बघितलं, ट्राय केलं कधी?
नको केलंय ट्राय, पण तू आता नको ट्राय करू.
हा ब्रो, केक कापता.
आले
माझं कुठे ठेवलं मोबाईल?
तो काय हो बघ.
इले सगळे.
हा.
सगळे आले.
ए तिकडे इकडे नको, आता झालेला सगळा. ते सगळं झालेला. काय झाला? काय झाला?
इंग्लिश
केकची ऑर्डर द्यायची हे करूची आता संध्याकाळी बर्थडे साठी.
फेरफटका ATM भेटत नाही.
स्पेशल.
केकवर नाव काय घालूया?
हो, तूच
नानकेट.
अनाना नेरूळकर.
हो ना.
बी लागते समोर.
अना अना नेरूळकर. अना अना घालूया.
ए सुरग्या, असली टोपी घे. किती रुपये विचारते का?
ए टोपी कशी?
ए टोपी कशी आहे ती?
टोपी 5 लाख रुपये नाही, 5 रुपया.
5 लाख रुपये.
बरे असली
हे आपले शशांक ठाकूर, mukkam post Konkan.
Mukkam post Konkan.
Birthday wish केला ना माका यांनी. <laughs> बड्डेच्या Party घे संध्याकाळी.
Happy birthday Akshay. हो चालत नक्की.
चल चल.
दे तू काय भावाचा बड्डे हा तू काढू सुरुवात
भावाचा बर्थडे तू माहिती हा सांगता होता.
बड्डे आहे भावाचा. सगळे सगळे खर्च माझो, सगळं खर्च हे करतो तुला अजित.
अरे बड्डे आहे भावाचा, ओंकारचा सगळा खर्च होऊन जाऊन दे.
बड्डेचा खर्च सगळं अजित करतो तुला.
चल मीरा राईस कर, मीरा राईस कर.
हे काय काय तर सांगा.
तांबाटे दे 10 किलो.
बाकी तो काय ते लग्न काय लगीन आता
कोडवली ए दोडकी दी दोडकी.
बाकी ऐकता आता सर.
भट वाढूचो अक्षयचा बड्डे आज.
ती आई आणि ही काकी,
भट वाढूचो हा.
काकी आणि आई. हे आमचं दुकान हा कोल्ड्रिंकचा, आणि हे आमचा भाजीचा दुकान, तर आमचा काजूचा दुकान तिकडे दिसतं आता.
भाजी म्हणजे कसली भाजी आहे ती बघा, ही बघा, अशी तशी नाही. ओमकार व्हेजिटेबल.
तर मित्रांनो 6:15 वाजले आहेत आणि आपल्याकडे बड्डेसाठी स्पेशल गेस्ट आपले इलेले आहेत, मंदार शेटिये आणि लकी दादा <laughs> आणि अमोल पण.
ठीक आहे. अशोकचा पोका आणि मी लकी स्वतः मालक.
तर आमचं तर प्लॅनिंग असा की अमोलच्या घरी जाऊन बड्डे करायचो आणि तिकडनं नंतर पार्टीसाठी इकडे यायचं.
तेव्हा मी हा अमोलच्या घरी जाऊन, अमोलच्या आईने सांगितलेलं आहे की संध्याकाळी अमोल कुठे बाहेर पडणार नाही घराच्या. तर आधी अमोलच्या आईला विचारा की तो जर येत असेल रिटर्न तर मी अमोलच्या घरी यायला तयार आहे.
ओके
बरोबर ना? डन.
ओके, हमला कर फोन.
हो. काय करू? ती छोटे खाणी पार्टी ठेवलेली आहे अक्षय नेरुरकरने, ती आपण एन्जॉय करणार आहोत. तिथे काय चिकन असेल, 65 असेल, या सगळ्या गोष्टी
मंदारची व्हिडिओ चालू आहे, काचीत दिसता तुमका. दिसत
असेल म्हणजे आहेत.
आहे. आणि अमोल ज्याच्या जीवावर मोठा झालेला आहे तो अशोक पण आपल्या बरोबर आहे.
हा ह्यो अशोकचा बोका.
<laughs>
नाही रे बाबा, ह्यो आवाज नाही काढत.
नाही नाही, हा आवाज काढणार, ह्याचा बोचा आहे, बोका आहे, बोका.
यो बाबा बॉम्ब वालो, तो बॉम्ब वालो.
ह्याचा हा बॉम्बवाला अशोकचा बोका, तो हा अशोक, ती जी रील फेमस झालेली अशोकचा बोका. अशोक हाय तरी कर.
<laughs>
आणि सध्या अमोल ह्याला का घेऊन सगळीकडे फिरतो ते आम्हाला कळलं आहे.
अमोलपेक्षा त्याची ओळख आहे ना.
अमोलपेक्षा ओळख आहे त्याची जास्त.
एकदम सेम रे.
Silver button.
माझा रनिंग मध्ये आहे, ऑन the way आहे.
<laughs> हो, मागची अजून फ्रेम बिम त्याका बसवची आहे ना.
या डेची मधला मधला तो त्रिकोण आहे ना, मधलो त्रिकोण तो बनत नाही त्यांका बरोबर, तीन टोका लाईनी देत नाही म्हणून पाठवत नाही.
रेडियम. हा आता बरोबर. ह्या अमोलचं घर हा. आणि आता आम्ही अमोलचं बड्डे सेलिब्रेट करू.
या जर लग्नाची तयारी केली ना रे, अरे ठेवलं लाव ना.
ठेवतोय. लग्नाची तयारी नाही करू का? चतुर्थीचा अजून काढल्या ना.
आईच्या गावात.
<laughs> हा हा, काकी सांगता गोड जेवण चालेल. नाही Amol, happy birthday.
Thank you.
आता मोठं झाल्यावर काय वाटतंय तुम्हाला?
थांब थांब.
केक मस्त.
केक मस्तच आहे म्हणून मी वाटलंय. काय पुढचे प्लॅनिंग काय आता मोठे झाले आहेत?
माझा प्लॅनिंग अजून ठरला नाही. ह्याचा प्लॅनिंग विचार काय आता 20 तारखेला लग्न.
बघूया आता पुढे काय.
आणि मोठं होतं आणि 5-6 दिवसांनी अजून मोठं होतं.
दोनाचे चार झाले.
आता कितव्या वर्षात पदार्पण?
माझं 31.
33.
33. चल 31 काय?
हो, दोन पावसाळे कमी बघले याच्यापेक्षा, ह्यांनी जास्त बघले.
हा, चला तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
खूप खूप thank you.
रॉकी
पाटल्या
ऋषीच्या घराकडे येईल आता.
इकडे एक रूम आणि बाहेर पडवी.
अमल्याचा पण व्हिडिओ चालू, माझा व्हिडिओ चालू.
एका काय बोलतात, एका लोटो बोलतात.
बोळे काय हो बोलतू, चलवून घेतो आम्ही. ऋषी वाटाप लावतोय बघा. आणि त्यासाठी अण्णा चिकन करता बघूया. कडक झाला, दोन्ही झाला, भात पण झालो आणि चिकन पण झाला. चुलीवरचं चिकन
वाटा कमी काय
आणि होया त्या लावल्या ना, तर घालूया ना,
मला घालू
घालूया.
अजून सुकला ना
थोड्या वेळाने घालूया मग.
बस झालं.
हो टाकू.
तर आपल्याकडे स्पेशल आचारी इलेले आहेत, लकी दादा आणि मंदार,
भजी काढा.
खास
दोघे जण
कांदा भजी काढतो.
चिकन 65 करूसाठी स्पेशल
त्या पॉकेट घे ना, घ्या ना.
खयचा. आणि त्यासाठी अण्णा आणि रुबगो करता.
काका तया घ्या ना, पाकिट घ्या ना.
बाकी
अण्णा इथं पाकिट घे,
त्याच्यातलं जरासं पावडर
फोडता फोड,
अर्ध टाका, अर्ध. नको आता काय घे.
उडवा तकडे.
असं दाबल्यावर फुटत नाही ना.
पोटात ना. तू बघितलं, ट्राय केलं कधी?
नको केलंय ट्राय, पण तू आता नको ट्राय करू. आता यामध्ये एक अंडा टाकलाय ना लकी दादान,
हा नाही फुटत, ट्राय करा.
या बघ कसं देवासारखे बस,
अरे बिल्लुडी, अरे बिल्लुडी, हे फोडलं, एक टाकलं.
देवासारखे बस
टाकल्या,
टाकल्या.
तुझी बायको बोलत असेल ना बिलाडी.
अजून एक टाकतं.
तर ह्या आपला ऋषीचा घर हा. इकडे सगळे बसले आहेत आणि आपल्याकडे आज पार्टीसाठी आणि बड्डेसाठी स्पेशल मंदार आणि लकी दादा दोघे येईल.
पार्टीसाठी नाही, आम्ही बर्थडे साठी इलेलो.
ओके, बड्डेसाठी.
बर्थडेचं रूपांतर तू पार्टीत केलं.
पार्टीत केलं.
ओके. आणि या साईडला अमोल, अण्णा, ऋषी सगळे असतात. या साईडला ऋषीची आई, दर्शन, रुग्गो आणि बाहेर पण असत. बाकीचे मित्र येऊचे आहेत, एक थोड्या वेळातच येतील. तोपर्यंत मी तुमका ऋषीचा घर दाखवते. अमल्याच्या रील्समध्ये तुम्ही बघितलं असताल, व्हायरल झालेली रील्स अमल्याची.
मुंबईवरनं फोन आलेले त्यांचे.
मुंबई फोन इले, घर विकूचा काय फोन इले. <laughs> हो. तर या घर ही एक जुनी पद्धत आहे घराकडची. बोवलो आहे का म्हणतात, बोवलो, आतमध्ये काहीतरी ठेवूसाठी वस्तू वगैरे, म्हणजे लगेच मिळण्यासाठी. आणि ही खुटी आपली कांबळा वगैरे लटकवसाठी. अशा टाईपच्या जुन्या घरातले हे असत मीठ. हे तुम्ही बोर्ड पण बघू शकता जुने. हे बघा, बॅटरी अडकवलेली आहे ना तशा टाईपची. तर आतमध्ये पण तुमका दाखवते मी किचन. ही गणपतीची रूम हा, हॉल जो आपण बोलतो होतो. वरती माटी बांधलेली हा, छोटासा टेबल. त्यानंतर इकडे या साईडला देवरूम हा, हे दिसता तो. आणि यासाठी किचन हा. किचन जुन्या पद्धतीतलं जरी असलो, हे बघा ही चुला, चुलीच्या बाजूक ठेवलेली लाकडा. त्यानंतर हे छोटीशी स्पेस असलेली, जसं आपण स्टँड असता आपला, यासाठी स्टँड पण हा. हे बघा भांडी ठेवसाठी वगैरे. पण यासाठी पण हे जुने कप्पे आहेत. स्टँड ह्या आताचा, पण हे जुने कप्पे आहेत हे बघा सामान ठेवसाठी. तर हे ओटो हा. गॅस जरी असलो, शेगडी जरी असलो तरी चुली पण दोन दोन आहेत. यासाठी व्हेज. आणि आपण पुढे बघूया त्या त्या खोलीत ना समोरच्या तिकडे नॉनव्हेज बनवण्यासाठी, म्हणजे वेगवेगळे दोन किचन त्यांनी केलेले ऑलरेडी असत. तिकडे व्हेज नॉनव्हेज असे. तर हे बघा डबे यासाठी ठेवले, यासाठी स्टँड, पाणी ठेवसाठी स्पेशल वेगळी जागा. हे बघा एक कप्पो, भिंतीतला कपाट. हे तुम्ही बघितलं असतं मातीचे भिंती आहेत आणि किती जाड आहेत ना ते पण तुमका इथून दिसतं. ते बघा किती जाड आहेत ते. तर ह्या रूममध्ये जाऊया. ही आमची पार्टीची कायमची जागा. इकडे आम्ही मगाशी बनवलं रस्सो. यासाठी सुक्या चिकन आहे बघा जर रेडी झालेला. यासाठी भात राईस, यासाठी चिकन 65साठी आम्ही करून ठेवला आणि त्यासाठी रस्सो. ही बघा चूल,
एवढं तिखट नाही, तिखट होणार.
वा.
सोडू काय? To you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
आणि
चला आता जेवून घेऊया सगळेजण.
अरे इंजेक्शन घेऊकच नाही अक्षय.
आपले प्रमुख पाहुणे जेवतात, लकी दादा आणि मंदार. यासाठी कमवला. हे आमचे बुवा शैलेश सावंत आणि आमचा आचारी अण्णा. चला आता जेवून घेऊया लवकर. जेवण कसा होता?
एक नंबर मस्त
एक नंबर जेवण,
भारी.
क्वालिटी.
सात्विक, पौष्टिक,
आणि कसा वाटला ऋषीचा घर?
बोलीवर धोका.
आपला या रोजचा ठिकाणा, संध्याकाळी रात्री येऊन बसायचा टाइमपास. कसा घर?
भारी आहे, भारी आहे. खूप
खरंच
शांतता जरा, बाजारापासून खूप लांब. इकडे
खूप लांब नाही हा.
अगदी लोक.
गाडीचा आवाज नाही, काय नाही, नेटवर्क पण कमी आहे, त्याच्यामुळे त्रास नाही.
तेवढा नेटवर्क मोबाईल असं वाटतं की जेवण करता
आणि ऍक्च्युली आमची जी जुनी घरं होती ती अशीच होती, त्यामुळे इथे आल्यानंतर तो आनंद मिळतो. म्हणून मी तुला मगाशी पण म्हटलं की इथे मी विरणीचा जावई असल्यासारखाच आहे. मी कधी येतो इकडे आणि या सगळ्या गोष्टी.
भारी ना. तुझी जवळपास चौथी का पाचवी वेळ आहे इकडे येऊची.
पाचवी वेळ आहे,
आपण शेंगा वगैरे खाल्लो, बऱ्याच वेळा इकडे येलो.
माझी पहिली.
तिसरी चौथी वेळ तर.
मंदार एकदाच इलो, अमोल दुसऱ्यांदा येलो असलो बहुतेक.
अमोल रक्तदानासाठी झोपलाय आता.
<laughs>
वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी ठरवलं रक्तदान करायचं. आता जेवण झाल्यावर तो रक्तदान करतोय.
अरे पण वाढदिवसाच्या दिवशी बायकोबरोबर ना तो
कोण नाही <laughs> अजून
झाली नाही ना त्याची अजून.
म्हणजे ती आता
वेळा.
पुढच्या वर्षी
हा तर व्हिडिओमध्ये तुमका सांगते सगळ्यांका, अमोलचा 20 तारीखला लग्न.
हो, आणि सगळ्यांनी या
सगळ्यांनी 20 तारीखला भक्तिमंगल कार्यालय गुरामवाड.
येते कट्टा,
जर अमोलचे सबस्क्रायबर असतील किंवा नसतील तरी येऊ शकतास तुम्ही.
सगळ्यांनी या जेवायला.
जेव्हा येवा 200 ताटात सांगितलेली आम्ही.
<laughs> त्याच्या अगोदर इला असतं <laughs> पहिले 200 लोकात.
पहिले 200 लोकांना जेवण आहे.
हा, दरसो सांगता अयर जमा करा तिकडे म्हणून.
सकाळ झाली.
चिंटू उठला.
रात्री लेट आल्यामुळे येऊन डायरेक्ट झोपलो. हे बघा, ह्यो पण झोपलो.
रात्री निघताना सांगूक मिळाला नाही.
डायरेक्ट निघालो.
हा, लेट लो झोपलो, झोप पुरी झाली
चला उठा आता.
ते आपल्या ह्याच्यात का सेम
नाही.
आणि सकाळी सकाळी एक बातमी समजली, अंगणवाडीची जत्रा 22 फेब्रुवारी 2025.
22 फेब्रुवारी शनिवार.
पण पेस्ट का नाही होत आहे?
तर मित्रांनो बड्डे संपलो आपलो आणि आत्ता परत आपल्या कामाची वेळ झालेली आहे. प्रत्येक जण आता मंदार चाललो आपल्या कामाक, अमोल चाललो, लकी दादा पण चाललो त्याच्या कामाक.
माझा काम इकडनंच सुरू होणार असता, पण हे सगळे लवकर उठान चालले म्हणून मग म्हटलं आता घराकडे जाऊया, आंघोळ करूया आणि मगच कामाक सुरुवात करूया.
हां ओके, तर चला व्हिडिओ कसं वाटलं तुमका कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत bye bye.
Tata bye bye.
देऊ नाही करू.